ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
बांबवडेचे जनता विद्यालय शंकरराव पाटील यांचा स्मृतिदिन व पारितोषिक वितरण उत्साहात. जनता माध्यमिक व प्राथमिक विद्यालय बांबवडे, तालुका पलूस येथे शिक्षण प्रसारक मंडळ बांबवडेचे माजी अध्यक्ष कैलासवासी शंकरराव पाटील यांचे चोवीसवे पुण्यस्मरण व पारितोषिक वितरण समारंभ विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात पार पडला. सकाळ सत्रामध्ये शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष शंकरराव पाटील यांचे चोवीसवे पुण्यस्मरण कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे वैभवराव पुदाले, चेअरमन, पलूस सहकारी बँक लिमिटेड, पलूस यांचे लाभले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे चेअरमन वैभवराव पुदाले यांनी काकांच्या कार्याचा गौरव करताना नेता कसा असावा, संघटन कसे असावे याबद्दल मार्गदर्शन केलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यालयातील वार्षिक पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी सहसचिव विश्वासराव पाटील, संचालक विनायक पवार, खजिनदार लक्ष्मणराव पाटील, सचिव हनुमंत जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाग्यश्री पाटील यांनी केलं. या कार्यक्रमासाठी शिक्षण प्रसारक मंडळ बांबवडेचे संचालक पी डी भोसले, शिवाजी खंबाळकर, नंदकुमार पाटील, ताहेर मुल्ला तसेच जनता प्राथमिक विद्यालय बांबवडे, जनता माध्यमिक विद्यालय बांबवडे मधील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुंदर नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका दिलशाद मुल्ला, सांस्कृतिक विभाग प्रमुख भाग्यश्री पाटील, राणी पाटील, स्मिता पाटील व सर्व शिक्षक स्टाफ यांनी केलं.
स्थापना एकोणीसशे एकावन्न साली झाली. भगवान अण्णांच्या मार्गदर्शनाखाली शंकर काका असतील, महिपत बापू असतील, भोसले सर असतील, गावातले आणि काही मंडळी असतील, या सर्वांनी हजार लोकसंख्या गाव असणाऱ्या त्यावेळच्या परिस्थितीला शिक्षण संस्था काढून शाळेचा आठवीचा वर्ग चालू केला. त्यावेळी येळावी, राजापूर, तुर्ची, मोराळे या ठिकाणाहून विद्यार्थी येत होते.